नमस्कार. Hitguj palkanshi या व्हिडिओ सिरीजमधला पुढचा व्हिडिओ मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश तुमच्यासाठी आज घेऊन येतो आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकच गोष्ट, एकच संकल्पना क्लेरिफाय करतोय आणि ती म्हणजे मुलांमध्ये असलेली जी उद्योगशीलता आहे, राईट, मुलांमध्ये असलेला जो एक्सपेरिमेंटल अप्रोच आहे, ओके, या सगळ्या गोष्टींना आपण कशा पद्धतीने डेव्हलप करू शकतो. कारण मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आपली असलेली पाल्य किंवा इतर पाल्य या सगळ्यामध्ये एक प्रचंड पोटेन्शियल आणि ऊर्जा शक्ती आहे, परंतु त्याला खरंच एक्सप्लोअर कसं करायचं आहे, याला कशा पद्धतीने आपल्याला पुढे आणायचं आहे किंवा कशा पद्धतीने याला डेव्हलप करायचं आहे, या सगळ्या गोष्टींसाठी लागणारा एकच गोष्ट आणि ती म्हणजे एक्सपेरिमेंटल अप्रोच. कुठे ना कुठेतरी आपल्याला एक्सपेरिमेंट्स म्हणजे काय, प्रयोगशीलता, उद्यमशीलता ज्याला आपण म्हणतो, ही आपल्याला कशा पद्धतीने डेव्हलप करता येऊ शकते, तर ही तेव्हाच डेव्हलप करता येऊ शकते जेव्हा आपण छोट्या छोट्या प्रयोगामधून मुलांना टाकू. बऱ्याच वेळेस माझ्याकडे काही मुलं दहावी झाल्याच्या नंतर येतात, त्यांना मी पहिला प्रश्न असा विचारतो. आता इंग्लिशचेच क्लासेस म्हटल्याच्या नंतर मुलं येतातच, इन्क्वायरी करतात, दहावी नंतर स्पेशली मुलं येतात, कारण 11वी 12वीला सायन्स घ्यायचं असतं, मध्ये येतात. त्यांना मी पहिला प्रश्न विचारतो, तुमच्या आयुष्यामध्ये पहिली ते दहावीपर्यंत तुम्ही कधी स्टेजवर आलात का? एखाद्या भाषण स्पर्धेमध्ये, एखाद्या नाट्य स्पर्धेमध्ये, एखाद्या कविता गायन स्पर्धेमध्ये भाग घेतला का? तुम्हाला सांगू, एक 5-10 वर्षापूर्वी असे जनरेशन मधले मुलं यायचे की ते हो सांगायचे की हो हो सर, आम्ही पार्टिसिपेट करायचो, असं करायचो, तसं करायचो. आता ही संख्या दिवसागणिक कमी होत चालली आहे, तुम्हाला सांगतो. याला कारण काय? कारण पालकांना हे माहितीच नसतं कधी कधी की शाळेत अशी काहीतरी स्पर्धा आयोजित झालेली आहे, किंवा माहिती असलं तरी त्याच्याकडे तेवढं लक्ष देऊन पाहिलं जात नाही आणि थोडंसं प्रिपरेशन करून आपल्या मुलांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्याला एंगेज केलं जात नाही. आणि जोपर्यंत ही एंगेजमेंट प्रोसेस शाळेच्या लेवलवर मिळत नाही तोपर्यंत त्याच्यातली उद्योगशीलता किंवा प्रयोगशीलता मला नाही वाटत की तेवढ्या प्रमाणात आपण डेव्हलप करू शकू. हे छोटे छोटे प्रयोग आहेत की त्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला एंगेज करता आलं पाहिजे, त्याला स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पण आपल्याला एंगेज करता आलं पाहिजे, त्याला आपल्या सामाजिक धार्मिक ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत याच्यामध्ये पण आपल्याला त्याला घेऊन जाता आलं पाहिजे. त्याच्याशिवाय त्याला ती गोष्ट कळणारच नाही की कशी आहे म्हणून. कसं कळेल मला सांगा बरं तुम्ही. दुसरी गोष्ट, जर यंगस्टर्स या प्रोसेसमध्ये काही या व्हिडिओला जर ऐकत असेल, मी त्यांच्यासाठी सांगेल की आपल्यावरती पण छोटे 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 प्रयोग करायचे असतात. ते कसे? फॉर एक्झाम्पल, आपण फिजिकल बुक वाचणं सोडून दिलेलं असेल तर आपण निदान 8 ओळी 5 ओळी तरी रोज वाचू शकतो का? कन्सिस्टंटली 7 दिवस, 15 दिवस, 21 दिवस आपण ती ॲक्टिव्हिटी करू शकतो का? Check out yourself. आता मी संभाजीनगरमध्ये राहतो म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की गोगाबाबा ते दौलताबादचा जो रेंज ट्रेक आहे 22 किलोमीटरचा, कधीतरी आपण पायी करू शकतो का डोंगरा डोंगरानी? हे प्रयोग झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतोय.
Youngsters specially, can we just do these things? It can be possible that to go for, but unfortunately or fortunately आपण छोटे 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 प्रयोग देखील आपल्यावरती करायला तयार नाही आहात. आणि म्हणून आपल्यामधली प्रयोगशीलता आणि उद्यमशीलता ती त्या पद्धतीने एक्सप्लोअर होत नाहीये जेवढ्या मोठ्या प्रमाणात ती व्हायला पाहिजे. पालकांनी कधीतरी असं सांगितलं का एखाद्या लहानल्या चिमुरड्याला की चल ह्या ऍक्टिव्हिटी प्रोसेसमध्ये ही ड्रॉइंगची वही घे आणि हे कलर तुला काय वाटलं ते काढ, चल मी पण तुझ्यासोबत बसून काहीतरी दोन गोष्टी करतो. Have you just done this things ever? कधी केलंय आपण ह्या सगळ्या गोष्टी? नाही. तर माझ्या सगळ्या पालकांना विनंती अशी आहे की तुमच्या मुलाच्या मनामध्ये असलेली जी काही उद्यमशीलता असेल, प्रयोगशीलता असेल, याला एक्सप्लोअर करा. वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी, वेगळ्या एंगेजमेंट प्रोसेस त्यांना द्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की खरंच आपल्या मुलात पण काहीतरी वेगळं आहे बरं. हे कधी लक्षात येईल? जेव्हा प्रयोग आपले पूर्ण होतील त्यावेळेला. येतंय लक्षात? एक लक्षात ठेवा की मी तुमच्यासोबत प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या ज्या काही गोष्टी शेअर करतोय त्या जगलेल्या गोष्टी आणि मी अनुभवलेल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतोय. Getting? So I personally feel that की yes my dear friend, if you really want to just engage your children into the experimental approach, then you have to give them a chance and allow them to do something different, that is heroic one than others, right? Okay, जर ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं चॅनल पण सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही Hitguj palkanshi या सिरीजच्या अंडर पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की आणत राहू. आणि हो, लक्षात ठेवा, तुम्हाला कुठलंही सजेशन, ओपिनियन किंवा एखादा नवीन टॉपिक सुचला असेल की सर याच्यावरती आपल्याला बोलता येईल का, तर आपण नक्की तो टॉपिक आम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. Thank you, thank you very much.